जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घेत चला. रोज नियमित व्यायाम करा, आपल्या शरीराला थोडा वेळ देत चला. या धकधकीच्या जीवनामध्ये शरीर फिट राहणं खूप गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस आपलं शरीर फिट राहील त्याच्या वेळेस ही दुनिया आपल्यासोबत असेल किंवा आपण जे दुनियामध्ये आलोय आणि जे स्वप्न पाहतोय ते स्वप्न सत्यात उतरवण्याची ताकद ही फक्त आपल्या शरीरामध्ये. आणि शरीर जर फिट नसेल तर तुम्ही काही कामाचे नाही. या जीवनामध्ये येऊन तुमची किंमत समाजामध्ये शून्य. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ एकदम झकास होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि पहिल्यांदा मी तुम्हाला व्हिडिओ सुरू होताना तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आजच्या तरुणांना तुम्हाला जर दोन ऑप्शन भेटले आयुष्यामध्ये, एक म्हणजे संघर्ष करून आयुष्य घडवायचं आणि जे दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्हाला सगळं काय आयतं भेटणार किंवा शॉर्टकटने जे भेटणार आहेत त्या गोष्टी, हे दोन जर ऑप्शन तुम्हाला दिले तर तुम्ही कोणता ऑप्शन निवडताल? जे समजदार आहेत किंवा ज्यांनी कष्ट केल्यात, आईवडिलांचे कष्ट पाहिल्यात आणि त्यांचे कष्ट पाहत असताना त्यांनी कधी आयुष्यामध्ये शॉर्टकट मारला नाही, प्रामाणिक कष्ट करत राहिले. जरी त्यांची मुलं लहानाची मोठं गरिबीमध्ये झाली असली तरी त्यांचं कष्ट, ते प्रामाणिकपणा आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी जे न भूतो न भविष्य ते असं आयुष्य ते आईवडिलांचं बदललं आणि स्वतःचं आयुष्य बदलून चांगल्या पद्धतीने सेट झाले. आणि दुसरं म्हणजे शॉर्टकट. शॉर्टकटने भरपूर लोक जातात, त्या शॉर्टकटमध्ये भरपूर तुम्हाला ऐशो आराम असतो, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, परंतु त्या सगळ्या क्षणिक असतात. आणि संघर्ष जर तुम्ही आयुष्यामध्ये निवडला तर त्या संघर्षामधून हाल जरूर होतात आपले, पण हार कधीच होत नाही मित्रांनो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. आयुष्यामध्ये जर तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि एक चांगलं आयुष्य जर जगायचं असेल तर आयुष्यामध्ये तुम्ही संघर्ष निवडला पाहिजे. आणि आजचा तरुण ही गोष्ट करणार नाही, त्यांना सगळं शॉर्टकटनी पाहिजे असते. आणि शॉर्टकटनी पाहिजे असते म्हटल्यावरती ज्या गोष्टी तुम्हाला जलद गतीने भेटतात तेवढं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ते नुकसान पण करतात आणि जलद गतीने निघून पण जातात. परंतु संघर्ष ही अशी गोष्ट आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जर संघर्ष करत राहिला तर तुम्हाला ती आयुष्यभर पुरणारी गोष्ट आहे. आणि एक समाजामध्ये असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये चालत असताना जे तुमच्या आजूबाजूचा जो समाज आहे त्याच्यामध्ये तुमची इज्जत असेल किंवा तुमचा जो संघर्ष असेल त्याला नक्कीच किंमत भेटते. आणि भरपूर गोष्टी मित्रांनो, आत्ता मी माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर असे विषय मांडलेले आहेत की शॉर्टकट पैसा किती घातक आहे, आपला परिवार कुठं कुठल्या कुठं घेऊन जाऊ शकतो. आणि काल परवाची जी गोष्ट घडली मित्रांनो, इन्फिनिटी बिकॉन बिटकॉइन काहीतरी असं आहे त्या कंपनीचं नाव आहे. भरपूर प्रमाणात लोकांचा विश्वास मिळवला त्या कंपनीने आणि कमीत कमी सात ते आठ मुलांचा मला सुद्धा त्या त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा म्हणून फोन आलता. एक एक्समॅन आर्मी मॅन आहे, त्यांनी जवळजवळ तीन महिने माझ्या पाठीमाग लागले होते. नाही काहीतरी चार पाच लाख रुपये तुम्ही गुंतवा, तुम्हाला चांगला जवळजवळ पंधरा ते वीस पंधरा पंधरा रुपये टक्के तुम्हाला रिटर्न भेटेल. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मला आधीच माहिती, कारण ज्या ठिकाणी जोडाजोडी किंवा मार्केटिंग येतं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला रिटर्न देतात, याचा अर्थ तुम्हाला कुठंतरी लाच दाखवतात किंवा तुम्हाला कुठंतरी भुलवलं जाते. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ती एक शॉर्टकटचा मार्ग झाला. आज माझ्या आईवडिलांनी आयुष्यभर कष्ट केले, गरिबी दिवस काढले आणि गरिबी दिवस काढून आम्हाला शिकवलं, सगळ्या गोष्टी केल्या. त्यांना पण शॉर्टकट त्या टायमाला असू शकत होता किंवा भरपूर गोष्टी त्या करू शकत होते, परंतु त्यांनी ते केलं नाही. त्यांनी आयुष्यामध्ये संघर्ष निवडला, जो काही त्रास झाला तो त्यांनी सहन केला. आज त्यांचं जे म्हातारपण आहे एकदम आरामशीर चाललंय, त्यांचा मुलगा चांगल्या कामाला आहे किंवा ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर आपण आपल्या आईवडिलांकडून शिकलं पाहिजे की त्यांनी आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलं, एवढं त्यांना कष्ट झालं, एवढं त्रास सहन करावा लागला, परंतु त्यांनी कधी शॉर्टकट निवडला नाही. त्याला कारणच आहे मित्रांनो, कष्ट जर तुम्ही करत असाल, तुमच्या आईवडिलांचे कष्ट तुम्ही जर पाहिलेले असेल तर तुम्ही ह्या गोष्टींना नक्कीच बळी पडून पडणार नाही. आणि बरीच मुलं अशी आहेत ह्या ज्या इन्फिनिटी बिटकॉईनमध्ये जी कंपनीमध्ये जी फसलेली मुलं आहेत, माझे भरपूर मित्र आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये, ही गोष्ट मित्रांनो खोटं सांगत नाही, माझे स्वतः जवळचे मित्र आहेत, त्यांनी वीस वीस लाख रुपये, कोणी पाच दहा लाख रुपये, ज्याच्याकडे पैसे नाही त्यांनी लोननी पैसे काढून त्या ठिकाणी भरल्यात. आणि आता आठ दिवसापासून म्हणजे फेब्रुवारीपासून तिचा प्रॉब्लेम चालू आहे त्या लिंकचा. आता ते पूर्णपणे लोक समोर यायला लागलेत की आमचा रिटर्न पण भेटत नाही, आमची मुद्दल पण विड्रॉल होत नाही, कोणतेही पैसे विड्रॉल होत नाही. आणि त्या कंपनीचा मालक, सीईओ आणि त्याच्यात तो पूर्ण स्टाफ दुबईला निघून गेलाय. कालचीच बातमी, सुप्पा पारनेर तालुक्यातील सुप्पा या ठिकाणी एक त्यांची ब्रांच होती. त्या ठिकाणी दोन तीन तरुण मित्र, तरुण वर्ग त्या ठिकाणी आले मीडियासमोर आणि त्यांनी हा प्रकार सगळा उघड केला. तर एकाचे तीस लाख होते, एकाचे अकरा लाख होते, एकाचे सात लाख होते. म्हणजे त्या तिघांचेच पहा तुम्ही चाळीस पन्नास लाख रुपये त्या तिघांचे झाले. म्हणजे तुम्ही पाहू शकता कितीतरी ती तीसशे करोड रुपयाचा घोटाळा आहे मित्रांनो. हा काही छोटा घोटाळा नाही, भरपूर मोठा घोटाळा आहे. आणि याच्यामध्ये भरपूर आपल्या जवळचे, माझ्या जवळचे मित्र पण या ठिकाणी फसलेले आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो सांगायचं तुम्हाला हेच आहे, ठीक आहे, जे फसलेत त्यांना प्रत्येकाला माहीत असतं की एवढ्या प्रमाणात तुम्हाला रिटर्न देतात, याचा अर्थ तुम्हाला, आणि ते पण चक्रवाढ व्याज, म्हणजे तुम्ही जर ते व्याज पुन्हा जर मुद्दलीमध्ये टाकलं तर त्याच्यावरती पुन्हा तुम्हाला व्याज भेटणार, म्हणजे व्याजावरती व्याज, त्याला चक्रवाढ व्याज म्हणतात. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत तरी माझ्या तरी पाहण्यामध्ये नाही मित्रांनो, कोणतीही कंपनी असेल, कोणताही शेअर्स असेल किंवा कोणताही शेअर मार्केट असेल, कोणती बँक असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला रिटर्न कोणी देऊ शकत नाही. आणि हे एक सत्य आहे, हे वारंवार सिद्ध होतंय. जवळजवळ तिसरा चौथा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती हा ह्या विषयावरती बोलण्याचं, की तुम्ही जे रिटर्न देतात, जे लोक जोडतात, जी साखळी पद्धत आहे मार्केटिंगची, त्यांना बळी पडू नका मित्रांनो. खरं सांगतो, आपण खूप कष्टाने पैसे कमवतोय, आपल्या आईवडिलांचं आयुष्य अख्खं कष्टामध्ये गेलं, आपण पण कष्ट करतोय आणि कष्ट करून त्या ठिकाणी पैसे लावतोय. ते हरामखोर त्यांना रिटर्न देतात म्हणजे ती काही तुम्हाला त्यांच्या खिशातले पैसे देत नाही. आज माझ्याकडून दहा लाख जर घेतले तर त्याच्यातलं दोन लाख रुपये मला वाटायला काहीच अडचण नाही. त्या पद्धतीचा मित्रांनो ही जी साखळी पद्धत आहे ही चाललेली आहे मार्केटिंगमध्ये. तुमचा जवळजवळ वर्ष दोन दोन तीन तीन, आता ही जी इन्फिनिटी बिटकॉईनची जी कंपनी आहे मित्रांनो, हिला जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून चालू आहे आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फ्रॉड करून ते मालक स्टाफ सगळा निघून गेला. आणि जे ज्यांना काही पैसे भेटले असतील, कृपया तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कोणालाही फोन करून सांगू नका की मला एवढा फायदा झाला, मला एवढा तुम्हाला फायदा होतोय, तो फायदा जो तोटा ते तुमच्या जवळच राहू द्या. तुम्ही जर कोणाला सांगून जर त्या ठिकाणी पैसे गुंतवायला लावत असाल तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही. मित्रांनो, मला असाच एक फोन आलता, आमच्या जवळचा आहे, एक्समॅन आहे, रिटायर झालाय, जवळजवळ त्या माणसाचे वीस लाख रुपये त्या ठिकाणी ज्या बिटकॉईनमध्ये आहे. मला म्हटलं तुम्ही फक्त पाच लाख रुपये लावा. मी त्याला हेच म्हटलं की मी पैसे लावतो, परंतु मला एक स्टॅम्प पेपरवरती तुम्ही लिहून द्या की हे पैसे जर गेले तर याचा जबाबदार मी आहे. तर त्यांनी त्या गोष्टीला बिलकुल नकार दिला. त्या ठिकाणी मी समजलो की ही गोष्ट पूर्णपणे फ्रॉड पद्धतीची आहे आणि मी त्या ठिकाणी ते विषय स्टॉप करून टाकला. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या मित्राला फोन केला, मित्राला पण सांगितलं, मित्राला त्या ठिकाणी बळी पडला. मित्रांनी मित्राजवळ पाच लाख रुपये नव्हते, त्यांनी बँकेतून पर्सनल लोन काढलं, लोन काढून त्या ठिकाणी भरले. आणि अशा पद्धतीचं सगळं तुमच्यासमोर आहे.
आणि नंतर पस्तावा करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, या गोष्टीपासून लांब राहा. आपल्या जे कष्टाचं आहे, जे संघर्षातून जे आपल्याला भेटते, जे आपण घामाचे जे पैसे कमवतो ना, त्याला कुठंही भीती नसती. आणि तुम्ही जर कुठं जर लालच करत राहिले तर नक्कीच तुम्ही कुठं ना कुठं ठेच खाणार आहात आणि ती ठेच लागणं आयुष्यामध्ये खूप गरजेचं असतं. त्यातून जर तुम्ही शिकले तर तुम्ही वाचले आणि तुम्ही जर शिकले नाही काही त्यातून तर तुमचं राम भरोसे सगळं काही. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला खरंच हात जोडून विनंती आहे प्रत्येकाला की या शॉर्टकटच्या पाठीमागं पळू नका. भरपूर घरे अशी उद्ध्वस्त झाल्यात. माझा एक मित्र आहे आणि आमच्या गावातला मित्र आहे, त्याचा भाऊ आहे, जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाख रुपये लॉसमध्ये. एका ठिकाणी पंचवीस लाख रुपये गेला लॉस. ते पंचवीस लाख भरून काढण्यासाठी पुन्हा दुसऱ्या कंपनीत पंचवीस लाख रुपये दुसऱ्याकडून व्याजाने घेऊन लावले, तो पण बुडला. म्हणजे ते पन्नास लाख रुपये ज्यावेळेस त्याच्यावरती कर्ज कर्ज झालं, ते कर्ज फेडण्यासाठी पुन्हा वीस लाख रुपये उचलले. म्हणजे असं जवळ सत्तर ऐंशी लाख रुपये मित्रांनो तो मित्र लॉसमध्ये. म्हणजे पूर्ण परिवार कोलॅप्स होऊन जातो अशा याच्यामध्ये. तुमचं एक चुकीचं पाऊल कितीतरी लोकांचं आयुष्य बर्बाद करत असतं. आपल्यावरती भरपूर आपले परिवार, आपली मुलं बाळं, आपली बायको, आपले आईवडील, आपला भाऊ, आपल्या बहिणी असतात. भरपूर सारा परिवार आपल्यावरती डिपेंड राहतो आणि भरपूर साऱ्या अपेक्षा असतात त्यांच्याकडून. मी म्हणतो ठीक आहे, तुमच्याकडून कोणती अपेक्षा पूर्ण नाही होऊ द्या, परंतु आपल्या परिवाराला दुःखात घेऊन जाण्याचं कारण स्वतः बनवू नका. आणि हे जे असतं, ज्यावेळेस ज्याच्यावरती परिस्थिती येते, आज मी माझ्या मित्राला जवळून पाहतोय, त्यांनी त्या त्याच्या भावाला त्या परिस्थितीतून बाहेर काढतोय, कष्ट करतोय आणि जी पाहिजे ती मदत त्या भावासाठी करतोय. प्रत्येक भावाचा असू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो की वाईट काळामध्ये तो भाऊ त्याच्या पाठीमागे उभा राहिला म्हणून आज तो थोडा टेन्शन मुक्त आहे किंवा चार दिवसांनी ते पैसे आल्यानंतर तो देऊन टाकेल. परंतु आज त्यांनी त्याची वेळ घेतली. आज खूप मोठी रक्कम आहे मित्रांनो. शॉर्टकटने आजपर्यंत कोणी मोठा झालेला नाही. त्यामुळं कष्टाचं, प्रामाणिकपणाचं तुम्हाला दहा रुपये जरी भेटले तरी त्याच्यामध्ये खुश राहायला शिका. कारण संघर्ष करून जे आपण छोटंसं का होईना आपलं साम्राज्य उभं करतो, त्याच्यामध्ये जी मजा आहे ना मित्रांनो, ती कशामध्ये पण नाही. आणि लोकांचं करोडो रुपये असू द्या, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही किंवा काही नाही. आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहायचं, आपण आपल्या विचारांशी प्रामाणिक राहायचं आणि आपलं कष्ट आपण करत राहायचं. तर अजून आपल्या समाजामध्ये भरपूर उदाहरणं आहे मित्रांनो. मला हेच कळत नाही की ह्या मुलांना कळत कसं नाही का बुवा, संघर्ष केल्याशिवाय, संघर्षातून जो माणूस तापून भाजून निघतो ना, त्याच्या एवढा कणखर आणि परफेक्ट माणूस कोणी असू शकत नाही. भरपूर उदाहरणं आहे समाजामध्ये. आज तुम्ही बघा, अमिताभ बच्चन पहा, मुंबईमध्ये ज्यावेळेस आला त्यावेळेस राहायला जागा नव्हती त्याला, खायला अन्न नव्हतं, बेकरीच्या बाहेर राहायचं. जे बेकरीमधून जे वेस्टेज जे बेकरीचं जे प्रोडक्टमधून वेस्टेज जे होतं ना, ते खाऊन त्यांनी दिवस काढले आणि आज किती मोठा स्टार झालाय. परंतु त्याचा मुलगा तसा झाला नाही. कारण काय की संघर्ष त्याच्या आयुष्यामध्ये आला नाही एवढा मोठ्या प्रमाणात, म्हणून तो एक अमिताभ बच्चनचा मुलगा म्हणूनच आजपर्यंत वावरतोय. दुसरं उदाहरण सचिन तेंडुलकरचं घ्या. एकदम गरीब परिस्थितीतून आलेला, भरपूर मोठा झाला, भरपूर मोठी प्रसिद्धी मिळाली दुनियाभरात. आज तो क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जातो. का? कारण त्यांनी आयुष्यामध्ये संघर्षाला निवडलं, संघर्ष करत राहिला. सोळाव्या वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेस सोळाव्या काय सतराव्या सोळाव्या वर्षी सतराव्या वर्षी तो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जॉईन झाला. याचा अर्थ तो त्याच्या आधी आठ दहा आठ दहा वर्ष तरी तयारी करत असेल. तर हा जो त्याचा काळ राहिला पूर्ण संघर्षाचा, तो संघर्ष आज त्याचा मुलगा अर्जुन तेंडुलकर नाही बनू शकत सचिन तेंडुलकर सारखा, कारण तो त्या परिस्थितीमध्ये वाढला नाही. त्याला ती परिस्थिती जी संघर्षाची परिस्थिती असते, ही परिस्थिती त्या त्यांच्या मुलांना समजली नाही. भरपूर अशी उदाहरणं आहे मित्रांनो की जी मोठी मोठी सेलिब्रिटी बनल्यात ही संघर्षामधूनच तयार झालेली आहेत आणि त्यांची मुलं पहा, ही मुलं नाही घडू शकत. कारण हेच आहे की सगळ्या सुखसोयी त्यांना आयत्या भेटलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी आयत्या भेटल्यावरती माणसाला त्या गोष्टीची किंमत राहत नाही. आणि जो संघर्ष करायला पाहिजे, जी माणसाच्या मनामध्ये जी संघर्षामध्ये जी ताकद तयार होते ना, ती ताकद दुनियात तुम्ही कुठंच विकत घेऊ शकत नाही. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारणच आहे मित्रांनो की आयुष्यामध्ये जर तुम्हाला दोन ऑप्शन भेटले तर नक्कीच संघर्षाला निवडा. संघर्ष हे तुम्हाला रडवतो, दुखवतो, भरपूर त्रास करून देतो, परंतु तुमची हार कधी होऊन देत नाही. ही गोष्ट कायम लक्षात घ्या. ही गोष्ट प्रत्येकाच्या बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये आली असेल की संघर्ष करून त्रास होतो, भरपूर गोष्टींचं दुःख होतं, परंतु ठीक आहे की आयुष्य आहे आपलं. आयुष्यामध्ये सुख दुःख जो ज्या ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं त्याच्या वेळेस खऱ्या अर्थाने सुखाची किंमत माणसाला कळत असते. आयुष्यामध्ये फक्त सुखच जर येत गेलं तर त्या दुःखाची किंमत आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही. तर जे काही देवाने बनवली, जी काही देवाने आपल्यासाठी जी योजना आखलेली आहे, आपल्या आयुष्यामध्ये दुःख देतोय याचा अर्थ कधीतरी त्या दुःखाचं रूपांतर सुखामध्ये पण होणार आहे. म्हणजे जो दिवस उगवतोय तो दिवस मावळतो पण, आणि तो मावळलेला दिवस पुन्हा उगतो पण. ही गोष्ट कायम आयुष्यामध्ये लक्षात ठेवायची माणसाने. म्हणजे सुख आलं तरी ते एक ना एक दिवस मावळणार आहे, संपणार आहे आणि दुःखाची सुरुवात होणार आहे. दुःख जरी आलं तरी ते पुन्हा सुखामध्ये रूपांतर होणार आहे. तर ह्यासाठी आपल्याकडे पाहिजे संयम आणि प्रामाणिक कष्ट करण्याची ताकद. तर नक्कीच मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येक तरुणाने आज लक्षात ठेवली पाहिजे. आयुष्यामध्ये तुम्ही संघर्ष निवडला पाहिजे, कारण संघर्षामध्ये तुम्हाला मी सांगितले संघर्ष रडवतो पण आपलं आयुष्य नक्की घडवतो. तर आजचा तरुण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. हीच मोठी शोकांतिका आहे. आणि कष्ट न करता सगळं फुकट पाहिजे ह्या भावनेने जी त्यांची जी वागण्याची विचारसरणी तयार होती, ते विचार त्यांच्या मनामध्ये तयार होतात. सगळ्यात मोठं दुःखाचं कारण हेच बनते की कष्ट करण्याची तयारी नाही. आपल्या आईवडिलांनी काय केलं आपल्यासाठी हे ते पाहत नाही. त्यामुळं ह्या गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागते. कधी चांगल्या गोष्टी त्यांच्या पुढे आणल्या पाहिजे की शॉर्टकट तुम्ही आता मी जो व्हिडिओ बोलवला बोललो, ज्या विषयावरती बोललोय, याच्या विरुद्ध विषयावरती जर मी बोललो ना, शॉर्टकटनी पैसा कसा कमवायचा किंवा शॉर्टकटनी तुम्ही लखपती कसे होणार, तर याच्यावरती मिलियन पण व्ह्यू येऊ शकतात. परंतु मी काय सांगितलं की तुम्ही आयुष्यामध्ये संघर्षाला निवडा. हे क्वचित लोक असतात की ह्या गोष्टीला मानतात की नाही, आयुष्यामध्ये संघर्ष असेल तर ते आयुष्य जगण्याला मजा आहे. परंतु लाखो करोडो अशी लोक आहेत की त्यांना फक्त शॉर्टकटनी पैसा कमवायचा आहे आणि त्या गोष्टीतून आपल्याला पुढे जायचं नाही. मित्रांनो, आपण ज्या आयुष्यामध्ये दुःख पाहिले किंवा ज्या गोष्टी कष्ट करून आपण पुढे आलो, त्याच गोष्टी आपण समाजाला किंवा आपल्या युट्यूब फॅमिलीला असेल किंवा आपल्याला जे ऐकतात त्यांना सांगितलं पाहिजे. त्यातच खरी मजा आहे. बाकी दुनिया ज्याच्यावरती चालली ते ठीक आहे. प्रत्येकाचा व्ह्यू आणि लाईकसाठी तुम्ही कोणत्या गोष्टी लोकांसमोर मांडताय हे खूप महत्त्वाचं आहे. चार लाईक चार व्ह्यू कमी जरी आले तरी आपण आपल्या मनाला समाधान भेटलं पाहिजे की मी चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवतोय, ह्याच गोष्टीचं मला समाधान आहे. वरती व्ह्यू नाही आले किंवा आपलं अर्निंग कमी झालं तरी चालतंय, काहीच अडचण नाही. चार दिवस लेट होईल, परंतु ज्यावेळेस लोकांना समजत की बाबा हा कोणत्या गोष्टीसाठी बोलतोय, आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टींचा काय फायदा आहे, हे जर लोकांना समजलं त्यावेळेस आपण पण हळूहळू पुढं पुढं जाऊ. तर नक्कीच मित्रांनो या गोष्टीचा विचार करा. व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि समाजामध्ये ज्या काही विकृत गोष्टी घडत असतात या गोष्टी माझ्या मनाला कुठेतरी लागतात, कारण कष्ट करून ज्यावेळेस माणूस पैसे हे असं फुकट एखाद्या हरामखोराच्या घशामध्ये घालतो ना, त्यावेळेस खरंच वाईट वाटतं. म्हणून मला बोलूशी वाटते. आज माझा हे चौथा पाचवा व्हिडिओ आहे ह्या विषयावरती बोलण्यासाठी, परंतु किती लोक पाहतात आणि सोडून देतात. आज जवळजवळ लाखोनी दीड दोन लाख लोक त्या इन्फिनिटी बिटकॉइन कंपनीमध्ये जॉईन आहे. मित्रांनो, प्रत्येकाचे सरासरी सात आठ लाख रुपये त्याच्यामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता आकडा किती मोठा गेलाय. तर थांबू मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही जाऊन स्वतःची काळजी घ्या. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.